SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर ग्रामपंचायत कार्यालयात संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा गंभीर अवमान झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता. ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो सन्मानानं न ठेवता 6 डिसेंबर 2024 पासून एका अडगळीतल्या खोलीमध्ये टाकून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. तर या प्रकरणी शिबलापूर येथील सजग नागरिक संजय मंतोळे यांनी पोलीस स्टेशन आश्वी बुद्रुक या ठिकाणी तक्रार दाखल करून दोषींवर कायदेशीर कारवाईची मागणीही केली होती. मात्र काही दिवस उलटूनही कोणतीच ठोस कारवाई न झाल्यामुळे मंतोडे यांनी या अन्यायाविरोधात 12 जानेवारीपासून ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही दिला होता. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं माघार घेत या प्रकाराबद्दल जाहीर दिलगिरी व्यक्त केली आहे. 12 जानेवारीला संजय मंतोडे यांना लेखी स्वरूपात आश्वासन देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली गेली. तर ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो सन्मानानं आणि योग्य ठिकाणी लावला गेला.
प्रति संजय ताबाजी मंतोडे, राहणार शिबलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. विषय उपोषणापासून परावृत्त होण्याबाबत आपणास विनंतीपूर्वक कळण्यात येते की आपण पोलीस स्टेशन आश्वी बुद्रुक यांना उपोषणाचा अर्ज दिलेला असून सदर उपोषणापासून आपण परावृत्त व्हावे ही विनंती. तसेच सदर प्रकार अनावधानाने झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करीत आहे व आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत सर्वांच्या सूचनाचे पालन ग्रामपंचायत करेल.
प्रशासनानं दाखवलेल्या सकारात्मक भूमिकेमुळे आता वातावरण निवळलं आहे. संविधान निर्मात्याच्या सन्मानासाठी आवाज उठवणाऱ्या नागरिकांच्या जागरूकतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. हा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी ग्रामपंचायत स्तरावर संवेदनशीलता आणि जबाबदारी जपली जावी अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.